तर आज बनवलेत मस्त असे वाटाण्याचे पराठे भरपूर सारण घालून. तर बघू शकता काठापर्यंत सारण गेलेले आहे. तुम्ही हे तर बघू शकता मस्त काठापर्यंत सारण भरलेले आहे. तर बघूयात कसे केलेत आपण हे पराठे. चला तर मग सुरू करू रेसिपी. श्री शिवाय नमस्तुभ्यं मैत्रिणींनो, मी आहे Anjali kumbhar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे मस्त असे खरपूस वाटाण्याचे पराठे. तर त्यासाठी मी इथं कणिक घेतलेली आहे मळण्यासाठी. त्याच्यामध्ये एक वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी रवा, त्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकायचा हातावर क्रश करून, म्हणजे त्याचा टेस्ट छान येतो. आणि थोडंसं मीठ टाकून आणि पराठे मऊ होण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, 1-2 चम्मच. आणि पीठ छान मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. तर मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊ. एकदम पातळ नाही करायचं पीठ, थोडं थोडं पाणी घालून घट्ट मळून घ्यायचं अगोदर. तर बघू शकता या पद्धतीने मी घट्ट मळून घेतलेले पीठ. आता आपण याला थोडंसं पाणी लावून 10-15 मिनटं मुरायला ठेवून देऊ. तर आता आपण सारण बनवण्यासाठी साहित्य बघू. इथं मी घेतलेली आहे फ्रेश अशी कोथिंबीर, 7-8 हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याचे 9-10 पानं, लाल तिखट 1 चम्मच भर, हळद 1 चम्मच, बडीशेप छोटा 1 चम्मच, धने 2 चम्मच, हे धनेपूड 1 चम्मच आंबारी मसाला आणि हे आहे लिंबू सत्व. थोडंसंच टाकायचं लिंबू सत्व, याच्याने आंबूसपणा येतो. आणि ही आहे जिरेपूड. आणि एक बाउल भर मी इथं वाटाणे घेतलेले आहेत. हे 1 किलोचे वाटाणे आहेत. तर आपण सर्वप्रथम धने आणि बडीशेप भाजून घेऊ. आताच नाही झालं. तर आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. मी आता याच्यामध्ये धने आणि बडीशेप भाजून घेते.
धने छान लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. मस्त भाजल्यावर याचा सुगंध येतो बडीशेपचा आणि धन्याचा. तर बघू शकता धने छान भाजलेले आहे. आता मी एका प्लेटमध्ये याला काढून घेते. आता आपण याच्यामध्ये वाटाणे भाजून घेऊ. तर बघू शकता वाटाणे मस्त भाजल्या गेलेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आता मी याच्यामध्ये मिरच्या भाजून घेते थोडंसं तेल टाकून. मिरच्या छान भाजल्या, आता त्याच्यामध्ये थोडासा लसूण पण परतून घेते. लसूण परतल्यावर छान टेस्ट येते लसणाची. तर छान परतल्या गेले. आता मी या वाटाण्यामध्ये याला काढून घेते. बडीशेप मिक्सरला जाडसर वाटून घेते. तर आपण हे वाटाणे, मिरची आणि लसूण मिक्सरला फिरून घेऊ. तर इथं चवीपुरतं मीठ घालायचं, चमच जिरे, थोडीशी कोथिंबीर घालून आपण हे वाटण जाडसर काढून घेऊ. तर बघू शकताय या पद्धतीने मी जास्त बारीक काढलेलं नाही, ठोकून जाड जाड. तर आपण आता याला फोडणी देऊन घेऊ. तर इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1-1.5 उकळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाले, आता याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊ. मोहरी छान तडतडली, आता याच्यामध्ये जिरे टाकून घेऊ, थोडीशी हळद, हळद छान परतून घेऊ. तर आता याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन टाकून छान परतून घेऊ बेसनाला. बेसनामुळे सारणाला छान बाइंडिंग येते. बेसन छान भाजल्या गेलं. आता याच्यामध्ये हे वाटण केलेलं वाटण टाकून घेऊ. वाटण छान मिक्स करून घेऊ.
सारण छान मिक्स झाले. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊ. हे आपण धने आणि बडीशेपचं कूट केलेले ते घालून घेऊ. छान मिक्स करू त्याला पण. जिरेपूड, धनेपूड, कांदा लसूण आंबारी मसाला आहे आणि काश्मीरी लाल मिरच. याच्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे, त्यामुळे चटणी मी थोडीच वापरते. आता हे सगळे मसाले छान मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये लिंबू सत्व घालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. तर आपलं सारण इथे तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकू. कोथिंबीर छान मिक्स करून घेऊ. आता आपण गॅस बंद करू आणि सारण थोडं थंड करून घेऊ. तर आपलं सारण तयार झालं आहे, पीठ पण छान मुरलेलं आहे. आता आपण याला मऊ करून घेऊ. पिठामध्ये रवा घातले आणि बेसन घातले आणि पराठे टेस्ट छान येते. तर मी आता हे पीठ पराठ्यासाठी मऊ करून घेते. तर बघू शकता मी छान मऊ करून घेतलेला आहे. चपात्याच्या पिठासारखं बनवायचं याला, अगदी पोळीच्या पिठा इतकं पातळ करायची आवश्यकता नाही. आता आपण याचे पराठे करून घेऊ. आता आपण पराठे लाटून घेऊ. मी इथं छोटासा उंडा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने तो पिठात असा घोळून घ्यायचा आणि आपण पुरणपोळी कशी करतो त्याप्रमाणे याला असं खोळ करायचं. तर या पद्धतीने पुरणपोळी सारखं खोलगट करून घ्यायचं पिठाला आणि सारण पुरणासारखं याच्यामध्ये भरून घ्यायचं. भरपूर घालायचं सारण म्हणजे काटापर्यंत छान. आता पुरणपोळी करतो त्याप्रमाणेच असे तोंड जोडून घ्यायचे आणि उरलेलं कणिक काढून टाकायचं या पद्धतीने. आणि हातावर असंच प्रेस करून घ्यायचं सारण, मग काटापर्यंत भरल्या जाते. आता हे पिठामध्ये बुडून घ्यायचं आणि या पद्धतीने पूर्ण सारण करून घ्यायचं. आता आपण हा पराठा लाटून घेऊ. अगदी हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा. तुम्हाला हवा तेवढा मोठा तुम्ही हा पराठा करू शकता.
पराठा लाटून झालेला आहे. तवा पण छान गरम झालाय. आता आपण तव्यावर पराठा टाकून घेऊ. असाच छान फसला एक पराठा, वरतून असे छोटे छोटे बबल्स आले समजायचं छान फसलाय. आता आपण हा पलटी करू. तो पराठा भाजीपर्यंत मी परत एक पराठा तुम्हाला लाटून दाखवते. त्याच पद्धतीने याच्यामध्ये सारण भरलेलं आहे एकदम भरपूर असं. याच्या कडा या पद्धतीने पुरणपोळीसारख्या जोडून घ्यायचं आणि एवढा उंडा तोडून काढायचा. आता याला छान बंद करायचं. तर बघू शकता पराठा छान भाजलेला आहे. तर आता याच्यावर तूप, तेल तुम्हाला जे आवडेल तुम्ही टाकून भाजून घ्या. तर बघू शकता मी इथं तेल टाकलेलं आहे. तर बघू शकता इथं पराठा छान खरपूस रंगावर भाजलेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. आता आपण दुसराही पराठा त्या पद्धतीनेच लाटून घेऊ. अगदी काठापर्यंत सारण भरले गेले, बघू शकता तुम्ही. हाही पराठा लाटून झालाय. आता आपण हा भाजून घेऊ. तर छान पराठा फसलेला आहे. आता आपण हा पलटी करू. तर बघू शकता इथं माझे सर्व पराठे तयार करून आहेत. तर आपण एका प्लेटमध्ये काढून सर्व करूया. तर इथं तयार आहेत सर्व पराठे करून आपले. तर बघू तर आपण कसा झालाय आपला पराठा. एकदम मऊसूद झालेला आहे आणि अगदी काठापर्यंत सारण भरलेला आहे. बघू शकता किती मस्त झालेला आहे पराठा. तर तुम्ही हा सॉससोबत खाऊ शकतात, दह्यासोबत खाऊ शकतात. तर तुम्हालाही माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.